नशीब घेऊनच आलं का नाही ते साखरेच्या पोत्यातला मुंगळा. त्याच्या वडिलांनी अमाप संपत्ती कमवावी आणि त्या श्रीमंताच्या पोटी एखाद्यानं जन्म घ्यावा. मला नाही वाटत का मी एक हजार एकरवाल्याचं पोरग व्हावं? नाही, पण होत नाही गिरगावकर, तुला कमर बांधल्याची भाकर नाही. विठाला विठाला विठाला. प्रारब्धानुसार आतापर्यंत कोणाचंच काही चाललं नाही. कोणी गप्पा हाणीत असेल त्याच्या गप्पा नदीला फुसक्या. विठाला विठाला विठाला. दीड कोटीच्या गाडीत एक जण बसला. मला काही पैसे द्यायचे नाही, घ्यायचे नाही. दीड कोटीची गाडी एक जणांनी घेतली आणि दोन्ही किलो सोनं अंगात घातलं. इंडिया बँकेच्या पुढे गाडी लावली त्याने. गाडी उभी राहिली की मागून एक दोन जण उतरले, त्याचे दरवाजे उघडले. आज तेच शक्ती हाणणार माणसं मोठ्या माणसासोबत. त्यांचे दरवाजे उघडल्याबरोबर आला होते बाहेर असा कचक्या. मॅनेजरनं त्याच्याकडे पाहिलं, मान खाली घातली. मॅनेजरनं बघितलं होतं बरं का, त्याला कवडीचं काम नव्हतं काळे साहेब, पण ते कॉम्प्युटर इचकू लागलं मॅनेजर. मॅनेजरला त्याला बोलायचं नव्हतं. याला वाटलं मॅनेजर साहेब कामात असते. साहेब नमस्कार. नमस्कार साहेब, बसा. समोर बाकडे होते लाकडाची, त्याच्यावर बसला ते दीड कोटीच्या गाडीत आलेला खपके बसला. त्याला जरासं दुःख वाटलं, दोन किलो सोनं आहे भाऊ अंगावर, दीड कोटीच्या गाडीत आलोय, माझ्या गाडीच्या किमती इतकी कॅश बँकेत, असा त्याचा भरम बर का, त्याचा भरम, त्याचा भरम. बँकेचे कोपरे झटकेले तर कोणाशी गाडी आहे ना, तर त्याचा भरम असा होता. आणि नंतर दहाच मिनिटं मॅनेजर बोललोच नाही. त्याला इतका राग आला, इतका कोण करीन का भिताडात म्हणून का नाही का, प्रारब्ध सांगायला, प्रारब्ध प्रारब्ध. थोड्या वेळाने एक फाटक्या कपड्याचा माणूस आला. नादच असतो काही काही बँकेत कोटीन धोत्राला गाठी, घरी भरपूर असते, पण ते धनावरले सर्प ते खाईन, घरचेला खाऊ देईन आणि मेल्यावर पुन्हा लागत अशी काही काही असते, पण खाऊ देत नाही. ते धनावरले सर्प समजायचे. श्रीमंत भिकारी, पण ते तसं विचार, ते सात्विक विचाराचं होतं. नेमकं शेतातून दारे धरण आलत. दारे धरणारा माणूस ब्रासलेटचं धोतर कशाला नेसल बापू, साधा माणूस शेतकरी इतक्या अचक अचक फसलेले. पण काय कामाला असन, घरून फोन आला, दादा आपल्या पैशाची अडचण आहे, बँकेत जा. गेलं म्हातारा बनेलीवरच. तुम्हाला नाही हा दीड कोटी त्या गाडी, दोन किलो सोनं. बेट्याने मला बाकड्यावर बसलंय आणि फाटक्या कपड्याचा म्हातारा आलाय, त्याला बाजूला खुर्ची टाकली. म्हातारे पाच पन्नास हजार रुपये घेऊन गेलं घरी. बाजूचे लोक थोडे बाजूला झाले आणि हे दीड कोटीच्या गाडीत आलेलं म्हणलं, मॅनेजर साहेब जरा डोकं ठिकाणावर ठेवू जा, श्रीमंताचा अपमान नका करी जाऊ. नाही साहेब, तुमचा कुठं अपमान केला, तुम्हाला बसा म्हणलं. अरे मला तुम्ही बसा फाकड्या म्हणला आणि फाटक्या कपड्यावाल्याला तुम्ही स्वतः खुर्ची दिली काय? साहेब त्याची तळ्यात जमीन केली आणि त्यानं बत्तीस कोटी आमच्या बँकेत जमा आहेत त्याचे, आणि पेनाल्टी लागू लागू तुमचं खातं झिरो झालंय. दृष्टांत संपला. कोणाला किंमत आहे बँकेत? दीड कोटीच्या गाडीत येणाऱ्याला का ज्याचे खात्यावर पैसे आहेत त्याला? ज्याचे खात्यावर पैसे आहेत त्याला. मग खात्यावर पैसे आहेत याचंच नाव बॅलन्स, याचंच नाव संचित. विठाला विठाला. मोठाली माणसं होती दोन, दोन्ही मेले बिचारे, चांगली माणसं होते. बँकेची गाडी आली गावात, सुटाबुटातले माणसं होते. तुम्हाला एक उदाहरण सांगून मग पुराणातले सांगतो. तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या आणि काहीच नसेल घ्यायचं समन नाही. मानील तो देईल काही, न मानील तो नेईल काही. विठाला विठाला. गाडी आली बँकेची मंदिरापाशी. मी बसलो होतो, धोत्राची लुंगी गिंगी बनेल होती. दर्शन घेतलं, मारुतीरायाचं पायरीवर बसलो. कोण आपण? म्हणलं मी बाळू गिरगावकर. इथले आहेत का? म्हणलं परगावचा लुंगी कशाला येईल? माणसं शिकलेले असले म्हणजे हुशार असते तर अशातला काही विषय नाही. हो. आणि जास्त शिकलेलेच मायबापाला सांभाळीनच, हा बी निकस आहे. विठाला विठाला बर बर. चिमाजी गोमाजी दोन माणसं म्हणलं आहे. काय करते? म्हणलं एक मेलं त्याच्यातलं. बर. त्याचे वाडे हे पुढचेच. बर. थोडं थोडं वाचता येत असल्यामुळं बँकेवर, त्या गाडीवर बँकेचा शिक्का होता. माझ्या लक्षात आलं असं रमाबाई बँकेची गाडी. त्यांना सांगता का आम्ही आलोत म्हणून? मी म्हणलं तीन एकर जमीन मला, त्या बुवानं जर बैल सोडले तर आपली ज्वारी चट खाऊन टाकतील आणि बँकेचे लोक आले मी कशाला इस्तो टाकायला जाऊ त्या बुवाच्यात. फुकट कळण शेंडी वळवळ आपली गरिबी तवाची सांगतोय, आताची इचकू नका. मी बी नाही सांगत. चला नशिबाचा जोर त्याचा कुंदा खांदी चोर चलत राहते, काय करता अंग्याचा.
काही म्हणा महाराज, पण त्यांना सांगा. अहो मॅम तुम्ही वसुली अधिकारी आहे, कुठे आता नाही. आणि त्या माणसाला सांगितल्यावर राग येईल ना. नाही म्हणले बाई चेक आहे महाराज सहा कोटीचा द्या. काम वगैरे आपल्या दुधाचा चहा पाजते. आमचं पहिलं त्याच्यावर चालायचं. मी गेलो, काकू दादा घरी आहेत का? माय महाराज तुम्ही आले का? कुठून? म्हणलं दररोज. बाई कसे? म्हणलं चल. काकू मोठ्या घरची बाई. बसन महाराज. म्हणलं दादाला बोलायचे. मी मी आत्ता बोलवते त्याला. ते दोन तीन रगी घेऊन झोपलेला सूर्यवंशी. बापान भरपूर प्रॉपर्टी कमिल्यामुळं साडे दहाला दात घाशीत होता. साखरेच्या पोत्यातलं मुंगळं होतं ते आयत्या पिठावरच. ती म्हणली माय उठा ना, बाळू महाराज आले. ते म्हणलं कवाच येत नाही, कस काय पटी बिटीला आलं काय? पण त्याला माहित होतं चुकून गिरगावकर कोणाची तर पटीला जात नाही. विठाला विठाला विठाला. मग थांबते का जरासं? हो थांबणार आहे. ते पटकन मधात गेलं ना, असं तोंडावर हात फिरला बेशिंगून आणि अष्टगंध लावला. महाराज हे आता पूजा करून आलो. ते वगळ तसेच पायाला ढवळे बोबडे सर तोंडच धुतलं त्या नुसतं, तोंडच तोंडच तोंडच. मला काय घेणं आहे, त्याला कुठं खेटायचं होतं आपल्याला. या म्हणलं दादा बँकेचे लोक आले. बाप बँकेचे चेक घेऊन आले. खुश झालं ते. बसल्या बसल्याच उडी हाणली, मागालाच लागलो डोकं चेक म्हणल्या अशा दुष्काळात. या या साहेब या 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 या. चिमाजीचे चिरंजीव कोण? मी. गोमाजीचे चिरंजीव हे. बर, हे सहा कोटीचा चेक आहे तुमचा, मर्यादा होऊन गेली, कोण्या दिवशी उचला. कस काय म्हणले? तुमच्या वडिलांना तीन कोटी टाकले होते, सात वर्ष होऊन गेले, दुप्पट झाले. अरे बापरे, वा. गोमाजीचे चिरंजीव कोण आहेत? मी. पाईपलाईनचं कर्ज काढलं होतं दीड कोटी, याजा सगळं साडेतीन कोटी झाले, जप्तीला आले. संपला दृष्टांत. बापानं मरायच्या आधी जरी पैसे कमवून ठेवले तरी पोराला खायला येतं, आणि मरायच्या आधी जरी प्रॉपर्टीवर कर्ज केलं तरी पोराला फेडावं लागतंय. हे मग संचित पापाचं जरी असेल आणि जरी असेल, बँकेच्या खात्यावर पैसे म्हणजे पुण्य. उदाहरण समजायचं बरं का, खातं नील झालं की समजायचं, त्याच्यावर झिरो झालं की कर्ज झालं की समजायचं पाप. मग हे कर्ज जरी असेल आणि बॅलन्स जरी असेल तरी पण फेडावं लागतं. याला प्रारब्ध म्हणायचं. विठाला विठाला.
नशीब असतं काही माणसाचं नशीब. एकाच माईला दोन पोरं जन्मते. एक माँ के दो बच्चे, एक माँ के दो बच्चे, दुजा दुजा नाम, एक बसा एक ग्राम, एक बसा एक झोपडी. एक गाव सांभाळत आहे आणि एकाला झोपड्याचे वासे सुद्धा लावता येत नाही. एकाच माईच्या पोटी जन्माला आलेले लेकरं, हे प्रारब्धाची भिन्नता आहे. विठ्ठला विठ्ठल. एक म्हणलं महाराज भिकारी व्हायचंय. साधं उदाहरण शेवटचं सांगतो आणि मग पुराणावर येतो. आवाज गोड द्या दादा, देव तुमचं चांगलं करीन. मला आवाज दिल्यावर तुम्ही याच्यापेक्षा मोठे होताल. प्रारब्धच आहे ना, चांगलं वागल्यावर चांगलंच होत असतं. भिकारी व्हायचं म्हणे महाराज मला. अरे म्हणलं, मी पहिला माणूस पाहिला भिकारी होणार. कोणाला वाटतं पैसे भेटाव, भेटत नाहीत म्हणून येड्यावानी करते तो भाग सोडून द्या, पण पैसा आवडत नाही असा मला महाराष्ट्रात माणूस सापडला नाही.
ऐसा कोण आहे हे दयान आवडी, ऐसा कोण आहे हे दयान आवडी, कन्या पुत्र घोडे दाराधन, ओ कन्या पुत्र घोडे दाराधन.
ऐसा कोण आहे हे जया नावडे, कन्यापुत्र घोडे दाराधन. माणूसच नाही, अभंग फेकून द्यायला असता भाऊ लोकांनी, हे जर खोटं असतं तर. आणि तू भिकारी व्हायचं म्हणतोस. महाराज तुम्हाला करायचं काय? मला भिकारी व्हायचं. त्याला भिकारी व्हायचा अर्थ सांगितला, उपाय सांगितला. श्रीमंत माणसाच्या तोंडात आणि एखादी. ते म्हणलं मी बऱ्याच श्रीमंताच्या मारली, पण ते म्हणले मूर्खाच्या कशाला नादी लागू, त्याच्यामुळे मला त्यानं काहीच नाही केलं. म्हणलं मग आता एक सोपा पर्याय करून पाय, तो काय पुराणातला नाही पण सांगून पाहतो, साधला ठोका तर साधू दे. राजाची पत्नी आंघोळ करत असताना पदर धरून बाहेर वळायची. अरे बापरे म्हणला, तिथं कसं जा, राणीच्या बाथरूम मध्ये कसं जाता येईल? म्हणलं साडी नेसून जाय. काही माणसं टटीला पेटली की रगील पेटते, धसकाटाला कसपट कधीच समजायचं नाही, ते पायात घुसल्यावर कळत आहे.
नेसलं ते साडी आणि गेलं तिथं पाणी टाकायला. नवी दाशी आली म्हणजे आज नवी दाशी, काय टामून टिकन थाटन गिटन बिंदीन कुकू खापक्या लावलेलं सोंगात सगळं करता येतं बरं का. अजून मी लक्षात ठेवा, सोंग लय आणता येते मस्त. खऱ्या मारुतीपेक्षा सोंगातला मारुती सुंदर दिसतो. वजनदार खपक्या आमची इथे एक जण मारुतीचं सोंग केलं, बायकोची लाल साडी अर्धी कापली, अर्धीची लंगोटी अर्धीची शेपूट. कबाडे पाटील आज रावण कीर्तनात विठाला विठाला. हे बी गिरगावकराचं नशिबाचे बरं. काय नाटक रंगलं काजळे भाऊ, लाकडाची गदान गिदान असा मारुती दिसू लागला. मी एक जणाच्या टीव्हीत पाहिला होता, त्याच्यापेक्षा भारी. इतकं सोंगात नाटक आलं लाटे भाऊ, इतकं इतकं रंगात नाटक आलं. आणि पोरग पळतच आलं, मला दादा मला दुसरा भाऊ झालाय पण आईचं शिजत झालंय. घेतली मारुतीची शेपूट उपसून. नाटकातले सुंदर दिसते त्याच्यात सांगतोय. काय बाईचं नाटक घेतलं आणि पाणी टाकलं बाथरूम मध्ये. राणी खूप झाली त्या दाशीकडे बघून. काय दाशी, अगदी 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 गार पाण्याचं बकेट, गरम पाण्याचं बकेट, साबण, वड्या गिड्या, थाट गिट गिट तिथं सगळं. राणीनं असा पदर खाली सोडला आणि डोक्यावर एक तांब्या घेणं आणि पदर ओढणं संग, धावा धावा हाना मारा. लगेच शिपाई तलवारीच उपसू लागले. तितक्यात राजा पळत आला. म्हणजे हे का पळून जाते का काय, आपण हाणणारच आहे त्याला, पण थांबा थोडं त्याला विचारू. राजा तिकडं न्याय करण्यासाठी जातो तोपर्यंत पाठीमाग भटकन वाजलं, तर बाथरूम जाग्यावर दबलं बोबडे सर. राजा म्हणला याला मारू नका, याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करा. शिपाई म्हणले राजाचं डोकं खराब झालं का काय? आकाश सर, बायकोचा पदर वाढा राणीचा, तरी याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करा म्हणते, काय राजाचं डोकं आहे? राजा म्हणला माझं डोकंच आहे, खोकं नाही. यानं बाहेर वळल्यामुळेच बायको वाचली, नाही तर भितडाखाली दबली असती. काय घ्यायला गेलं तर भिकार पण झालं काय श्रीमंत, यालाच म्हणायचं प्रारब्ध. विठाला काही माणसं म्हणले आम्हाला प्रारब्ध चुकीत आहे, तर नाही चुकीत आहे, चुकलं तर देवाला.
कर्म श्रीराम वनवासा गेला. श्रीराम वनवासा गेला. कर्मे दशरथ योगी वामना. कर्मे दशरथ कर्मे रावण क्षय पावला, कर्मे रावण क्षय पावला. योग घडाला सीता देवी. कर्मे वनवास झाला से राख, आवाज नाही चांगला. कर्मे वनवास झाला से राख. योग घडाला सीता देवी. कर्मे वनवास कर्मे श्रीराम वनवास गेला, कर्मे दशरथ योगे मेला, कर्मे रावण क्षय पावला, विरोध घडला सीता देवी. श्रीराम वनवास गेला, कर्मे रावण क्षय पावला, कर्मे रावण क्षय पावला.
कर्मे दशरथ योगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला. ब्रह्मांडाचा बाप ज्याच्या पोटी जन्माला आला, एकही पोरग मरताना हजर नाही. कर्मे दशरथ योगे मेला. तुम्हाला मला चपला घालण्यासाठी पाय द्यायचे का न द्यायचे, हे ज्याच्या हातात हे त्याला देव म्हणतात. कर्मे श्रीराम वनवासा गेला, तो वनवासात आहे. कर्मे रावण क्षय पावला. रावणाच्या कोण्या पासंगात बसू आपण? होय निर्मळ बाप्पा, पैशाकून जर विचार केला तर सात कोटी घर सोन्याचे होते. ना सात कोटी घर, सात कोटी. पोर ऐकून जर विचार केला तर दोन दोन पोर आहेत ते अशा बायासारखे नादी लागू नको बरं का, मला दोन तीन पोर आहेत मोकाट्या बस माग वाड्या फाटत असतात बाया, येडेवाणी नको करू. रावणाला एक लाख होते, ते का आपल्या पोरासारखी होती का गुंडाळ खुंडाळ? याच्या याला त्याला गचंड्या देणार. तेहतीस कोटी देवाचा राजा ज्याला इंद्र म्हणतात भाऊ, त्या इंद्राला ऐरावत हत्ती सगळं बांधून आणणार एक कट्ट रावणाचं. काय श्रीमंत असेल ते रावण. असे एक लाख पोर बस स्टँडला फुटाने खाणार नाही. सव्वा लाख नातू एक एकच बायको सकरातीला हळदी कुकाला घेऊन फिरायला बैल, तिच्या ती जाईन ना, तू काऊन येतो मग उद्या. विठाला विठाला.
बायको फक्त नवस ठिकाणी मालकांनी न्यावी. पठ्या पुरावा वाचून सांगतोय, ऐकून कधीच नाही. भार्या भवा स्थिती नवमती क्रिया मंगल परिभव चित्त सुधेशु फलाग्नि जायन मृत्यु निकाला सन्मानित भव क्रियान्विताना. सगळं सांगायचं नाही. लग्न कार्य असेल, भरागणी म्हणजे मृत्यूचा काल असेल, सन्मानित भयव्याप्तीचा असेल, तीन राहिलेले सहा प्रकरण पुन्हा सांगेल. आणि नऊच्या व्यतिरिक्त बायकोच्या पुढे पुढे फिरत असेल तर येतो भव भार्या जायंती क्रिया क्लिंबे अधिष्ठिता सकल मर्मज्ञा भयव्याप्ती यन सुधाती कालम क्लिंब्यम भवायती जायंते. जिंच्या पॅन्टीवाल्याला क्लिंब्याचा अर्थ कळणार नाही, नपुसक, आणि नपुसकाचा कळत नसेल तर हिजडा. विठाला विठाला विठाला. एकच बायको येतं इतका गुलगुल करायला, त्याला ऐंशी हजार होत्या, ऐंशी हजार बायका. आपल्या बायकासारख्या थोड्याच. मी चार वर्ष लग्न लांबिलं इमानदारीनं. हो, म्हणजे पुराणात जशी वर्णन केलं तशी भेटा दिसलीच नाही. दोन हजार चारशे सत्याहत्तर गाव झाले, अजून दिसली नाही. मान यांचा काय वाद हे असातला काय भाग नाही, पण आपण खरं बोलणारा माणूस. मला चोंभाळ्या गप्पा आवडत नाही. चोंभाळ्या कशामुळे करायच्या? पैसे आणण्यासाठी. आपल्याला पहिलाच पाईप खपक्या आहे, त्याच्यामुळे चोंभाळीत नाही. विठाला विठाला. नाहीच नाही. आडा कंचना तेजा भवे जिहे कामिनीची कार्यानर्तवे ते तेजाचे न्याघवे कंचन शुद्धी. आनंदी आपा. सोन्याला शुद्ध करण्याची ताकद जिच्या त्वचेत हे अशी रावणाची पत्नी होती मंदोदरी. आसाराम आपा मलया निरुचिनी संग भवे. पाटील पाटील तुम्ही याच्यात नाहीत म्हणून जास्त नाव घ्याल बरं तुमचे. हो, येत जावा, माणसं आली पाहिजे. हो, संख्या वाढवायची परमार्थातली. फांद्या नाही तोडायच्या, सावली कमी होत असती मोरे साहेब. हो, झाडबुचं केलं की खपक्या फोड दिसतं, पण कोणीकडून उभं राहतं तात्या, त्याच्यामुळे सावली पाहिजे. फांद्या वाढ हा नाना. हा इकडे पण मग विठाला विठाला विठाला.
तेजोमध्ये अमिळूचे निभवे, सर्प व्यायती तया खवे आणि तया सुगंधाची या बवे कामिनीची द्या. कधी कधी मलयानूचा सुगंध सर्पांनी आस्वाद घेतल्याच्या नंतर कवटाळू कवटाळू त्याच्या सुगंधामध्ये कमतरता होत असती. पण अशा काही तेजस्वी मावल्या या भारत देशामध्ये त्यांच्या त्वचेच्या सुगंधानं मलयानिळू पुन्हा सुगंधी होतो. अशा रावणाच्या बायका होत्या. विठाला विठाला. दुसरी गोष्ट सांगू का, पुराणामध्ये चार राजाच्या बायका झोपीत पण पदर पडू देत नव्हत्या. तुम्ही घेऊ नका, एकूण एकीची शपथ घेऊ नका. आता तुम्ही तुम्ही सकाळी घेऊन लागल्या, आता घेऊ नका. सकाळी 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 चार राजाच्या पत्न्या पुराणामध्ये झोपीत पण पदर पडू देत नव्हत्या ना. झोपीत निद्रे माझी पल्लव पालवी, आगा निशी भव व्याप्त जाई, कुक्षता भास काही पल्लवाचा गा. हे काय गांजा कृष्ण लिहिलेलं नाही. इतक्या बायका निष्ठा. याच्या पलीकडची व्याप्ती सांगू का? त्या दिवशी सातवण्यात सुद्धा बोलून गेलो मी. या देशातलं सर्वात मोठं जड जड रत्न कोणतं असेल तर ते स्त्री नावाचं रत्न आहे. त्याचं कारण सांगू, टोकाच्या विद्वान रत्नांना जन्माला घालती, टोकाच्या विद्वान रत्नांना जन्माला घालती, जिच्या पोटी विद्वान रत्न जन्माला येते ते रत्न किती टोकाचं असेल कल्पना करा ना. म्हणून ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, ही रावणाची श्रीमंती होती. आणि एवढं वैभव असून सुद्धा कर्मे रावण क्षय पावला. त्यालाही कर्म चुकीत आलं नाही. त्याला सोळा प्रधान होते, सोळा प्रधान. प्रधानानं जर जांभाळी दिली तर यमाला ताप येत होती. ताकद काय असेल त्याच्या श्रीमंतीची कल्पना करा. एवढा श्रीमंत रावण, पण कर्म त्याला चुकीत आलं नाही. तर दहा पाच एकरावाले नकावून उड्या हाणायच्या वालगाटावाने येडेपणा आहे ना आपल्या आता ते फेडावंच लागन, कर्म फेडावंच लागन, फेडावं. चला, योग घडला सीतादेवी. सीता म्हणजे लक्ष्मी, जगाची मालकीनी, जगाची मालकीन. कल्पना करा. कधी कधी बायका आमच्या मावल्या शेजारणीकडे रडत असतात, काय काकू आवाज घ्या ना चांगला गोड, सुरुवातीला छान होता, करा चांगला, करा गोड आवाज. काय काकू एको कमी करा, नुसता आवाज गोड करा, देव चांगलं करीन तुमचं पुन्हा पुन्हा. आणि मग